नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, जुन्नर पुणे नारायणगाव टोमॅटो बाजारभाव. आजच्या मित्र टोमॅटो बाजारभावामध्ये काय चढ उतार झाला याविषयी सविस्तर माहिती आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पनवेल या ठिकाणी 3000 पर्यंत बाजारभाव गेला आहे, तर अहिल्यानगर संगमनेर या ठिकाणी आज 2800 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी 20, 25, 30 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये आपण चढ उतार बघत होतो. पावसाची परिस्थिती असेल, त्याचबरोबर टोमॅटोची वाहतूक असेल, या सर्वांचा गोष्टींचा परिणाम टोमॅटो बाजारभावावरती आपल्याला होताना दिसत आहे. काही ठिकाणी टोमॅटो बाजारभाव कमी आहे, काही ठिकाणी टोमॅटो बाजारभाव जास्त आहे. चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणी टोमॅटो बाजारामध्ये आपल्याला तेजी दिसत आहे. याचं महत्त्वाचं कारण या ठिकाणी आपल्याला आवक कमी असल्याचं पाहायला मिळतं. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटविषयी. आजचा पहिलं मार्केट जे आहे पुणे मार्केट, 2416 क्विंटल अवकाळी. या ठिकाणी 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव टोमॅटो मार्केटचा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण आवक जर बघितली तर 2416 क्विंटल आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर 10 ते 22 रुपये पुणे येथील टोमॅटो मार्केटचा बाजारभाव आहे. 2416 क्विंटल आवक पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. संगमनेर मार्केट 374 क्विंटल अवकाळी, 500 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला संगमनेर मार्केटमध्ये 5 रुपये ते 28 रुपये. चंद्रपूर मार्केट 340 क्विंटल अवकाळी, 1500 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये. सरासरी दर 15 ते 24 रुपये. पुणे मोशी 350 क्विंटल अवकाळी, 1000 ते 1900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये. सरासरी दर 10 ते 19 रुपये आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नागपूर मार्केट 680 क्विंटल अवकाळी, 2300 ते 2800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 23 ते 28 रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी 710 क्विंटल अवकाळी जो आहे 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या ठिकाणी. सरासरी दर 20 ते 30 रुपये आपल्याला पनवेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट: संगमनेर 1500 रुपये, खेड चाकण 2000 रुपये, राहता 2000 रुपये, पुणे खडकी 1800 रुपये, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 1200, मंगळवेढा 1600, पनवेल 3000 रुपये, भुसावळ 3000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. नागपूर 2500 रुपये, त्याचबरोबर नाशिक 2650, रायगड 4000 रुपये, सांगली 2000 रुपये, त्याचबरोबर सातारा 3000 रुपये, सोलापूर 1650, त्याचबरोबर ठाणे 2600 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.